हा, दुटीवर तर जायचं आहे, वेळ झालाय. आज कसा काय वेळ झाला, आज उठायलाच मला लय वेळ झाला. वेळ होईल नाही तर काय होईल. रात्री 2 वाजता येऊन झोपले. चला, एकतर दुटीवर पाडदेशीन गेलं पाहिजे. अय शांता, अय शांता, अगं माझी टोपी कुठे आहे?
हा. अहो असेल ना इकडंच पहा ना.
या दे ना लवकर, एकतर उशीर झालाय.
थांबा हो थोडंसं.
हा तुझं तर आहे ना ते मोबाईलमध्ये सारखी गुंग आहेस तू. ते राहू दे मोबाईल, चल मला टोपी दे लवकर.
अहो मी ते पावर आली, थांबा 2 मिनटं. घे असेल पहा ना तिकडं.
हा ही इथंच आहे. शांता, काय बघते एवढी मोबाईलमध्ये बघू?
हा. अहो तारक मेहता का उलटा चष्मा बघू राहिले.
हा तारक मेहता का उलटा चष्मा.
हं.
हा टीव्ही बघत होतीस ना?
अहो TV बघून बघून लय कंटाळा आलाय मर्दे.
हा
मोबाईलमध्ये कसं थोडंसं असं जवळ दिसतं ना.
हा का? माझा मोबाईल कुठे आहे?
तुम्ही ना त्या जेठालाल सारखीच करीता बरं का हे तारक मेहता.
हे मागच्या खिशात ठेवलाय बघ. गावला गावला.
आहे ना.
हा येऊ का मग?
जा मग. हा जा. झालं झालं संपलं, थांबा.
हा काय संपलं? संपलं का?
हा घेतली ना टोपी?
हा हे काय सापडलं.
सापडली ना? सगळं तुमच्या हाताजवळच राहतं, पण तुम्हाला आहे ना नुसतं मला आत बघायचं काम करीत तुम्ही.
हा का?
हा.
कसं आहे बघ, मी टोपी ठेवली होती तिथं आणि ती टोपी इथं कशी काय आली मग?
हा. तुम्हीच ठेवली असेल.
मी तिथं ठेवली होती बरं का.
हा ना.
हा
मग चालत चालत आली असेल ती.
चालत येते का टोपी?
मग आता तिडून इडं कशी काय आली, तुमच्या लक्षात नाही राहत ते.
तूच ठेवली ऍक्च्युली.
बरं मी ठेवली असेल बस, तुम्ही काय बोलून देणार आहे का मला?
हा बरं असू दे, एकतर मला उशीर झालाय जायला आज, बरं का?
हा. हा.
येऊ का मग मी?
बरं मला काय आणशाल संध्याकाळी?
काय आणू आता?
हं? रोज आले का नुसते हात हलवते, आता काहीतरी खायला घेऊन या.
बरं आणतो, काय आणू सांग?
बायकोकडं काही लक्षच नाही तुमचं.
अगं हे कसं आहे, पोलिसाची ड्युटी त्याच्यामुळं आता रात्री 2 वाजता आलोय.
हम्म. तेच तर पस्तावा झालाय मला पोलीस नवरा करून.
हा का?
निम्या रात्रीचे उठून जाते तर कळत नाही मला.
मग आता तुझी तर कशाला डिस्टर्ब करायची झोप मी?
हम्म.
हा बरं जाऊ दे, काय आणायचं सांग पाडदेशन म्हणजे जाऊ दे मला.
बरोबर आहे. बरं मी काय म्हणते, लगेच तुमची ड्युटी संपली का मला फोन करा बरं का.
हा हा का बरं?
अहो फोन करा म्हणजे कसं मी लगेच इकडं स्वयंपाकाला लागते ना.
हा हा
काय बनवू तुम्हाला आज?
काय बनवते? एक काम कर, मस्तपैकी सोयाबीनची भाजी बनव सुक्की.
हां. मरू दे तिकडे ती सोयाबीन, मला नाही आवडत.
तुला नाही आवडत मग बनव, तुला काय बनवायचं ते बनव.
इडल्या करू का?
हा इडली बनव.
हां. मस्त गरम गरम इडल्या बनविते आणि लगेच मस्त सांबार बनविते आणि मस्त खाऊन घेऊ दोघं जण.
हा आणि खोबऱ्याची चटणी पण चांगली बनव, तिखट कर जरा.
हा खोबऱ्याची.
काय बरं येऊ का मग?
हा एकदम मस्त बनवते. आणि ऐका ना, तुमच्या लक्षात आहे ना, निघले का लगेच फोन करा, म्हणजे मला इकडे इडल्या लगेच तयार करायला.
हा बरं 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 हो.
हा नाही तर येशाल निम्या रस्त्यात आणि मग फोन करशाल.
नाही नाही, येताना मी फोन करतो तुला
आले आले लगेच ताट तयार. हं?
खायला.
हा बरं का, या मग.
येऊ का?
हं.
ताई हे गेले आता, पिनूला तरी फोन करावा. आता काही संध्याकाळपर्यंत येतीच नाही. आणि वरून त्यांना सांगून दिलं का तिडून निघले का लगेच मला फोन करा, तुम्हाला लगेच गरम गरम इडल्या तयार करते. आणि आता काची येते ते लवकर, आणि निघले का लगेच मला फोन करतील. मी आता आहे ना पिनूला फोन करते आणि बोलूनच घेते. हॅलो, हा पिनू कुठे आहे? हा का, अरे काय बसला तिथं मंदिरामध्ये, इकडे ये ना. मानावरा गेला ड्युटीवर, नाही येणार आता संध्याकाळपर्यंत. हां निघलं का लगेच फोन करील म्हण. हा ये मग, बसू थोड्या गप्पा टप्पा मारीत. हा ना, तू तर नुसता म्हणतच राहतो लय दिवस झाले भेटली नाही, लय दिवस झाले भेटली नाही, आणि येत तर नाही भेटायला. लगेच येतो 5 मिनिटात, हळूहळू ये बरं का, नाही तर येशील उड्या मारीत माकडावानी. ठेव मग, लगेच येतो म्हणतो उड्या मारीत मारीत. येऊ द्या आता, पिनू येईल, मस्त बसतो गप्पा टप्पा मारीत. चल बाई थोडंसं आवरून तरी ठेवा पसारा, इकडेच बसू आम्ही मस्त गप्पा मारीत.
मन लागो रे लागो रे, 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 गुरुचरणी गुरुदत्ताच्या चरणी, गुरुनामाच्या भजनी, गुरुदत्ताच्या चरणी.
ओ हवालदार,
हा बोला.
काय तुम्ही आम्ही कंप्लेंट दिली त्या छायाबाईबद्दल, तुम्ही काय उचल केली नाही वाटतं.
हा कसं आहे, एकदा तिला बोलवलं आम्ही, चांगली समज पण दिली, मग काय अजून वरनं अजून काय करायचं आम्ही तरी?
मग हो, पण तुम्हाला मी काय म्हणले, तिला जरासं हे करा बा, काय राव राव भांडण भांडण कायमचं येणं कारण कारण नसताना काही ना काही करत्या.
हे बघा, आम्हाला पण आहेत ना बरीच काम आहेत, तुमचं एकच काम नाही आमच्या मागे. आणि हा, आणि तुम्हाला जर अर्जंट पाहिजे असेल ना तर जा कोर्टामध्ये गुन्हा दाखल करा आणि कोर्टा वकील एखादा बघा आणि बसा केस खेळत मग.
नाही ते बरोबर आहे. म्हणजे आता आम्ही हे कामं करायचे का?
हा मग आम्हाला काय एकच उद्योग आहे का?
अहो तुम्ही जर असे बोलायला लागले तर आम्ही गरिबांना कोणाकडं जायचं सांगा बरं तुम्ही.
मग मला सांगा, तूप खाल्लं का लगेच रूप येतं का?
नाही येत ते मलाही कळत आहे, पण निदान बुवा तुमच्यावालं काही मला असं काय उठा त्या भांडा त्या उठा त्या भांडा त्या. हा म्हातारा माणूस आहे, तुम्ही म्हाताऱ्या माणसाच्या खुशाल नादी लागा त्या कवा उठून तू बाई आहे का कोण आहे, तिला काही बोलायचं काम नाही का तो.
बरं ठीक आहे, मी आता पोलीस स्टेशनला जातो, तिला फोन लावतो आणि पोलीस स्टेशनला बोलवून घेतो.
हा आम्हाला आहे ना, तुम्हाला सांगू का, वकील अन फकील काय दाखवू नका, कचेरी कोर्ट खेळायला लावू नका. तिला एकच वार्निंग द्या फक्त, याच्या पुढं त्या म्हाताऱ्या बाईच्या नादी लागायचं नाही.
नाही नाही, आज आहे ना तुमच्या केसचाच निकाल लावतो मी.
हा
हा एकतर उशीर झालाय मला ड्युटीवर जायला, मी पोलीस स्टेशनला गेल्या गेल्या बोलवून घेतो तिला.
बरं.
बाई आहे ना केलं म्हणजे बरं वय ना आता, कोर्ट खेळणं काय सोपं आहे का बरं? हं? आपणच केस लावितो ना, आपणच कटळतो गरके घालू घालून, आपणच माघारी घेतो. जाऊ दे आता, ते म्हणले ना, पाहू आता 8-15 दिवस काय होतंय काय नाही, नाही तर मग पाहू तिडून पुढं. चल.
चाल, काय योग पिण्याचे चांगले आले. हं, देवळापायी बसेल होतो, तेवढ्या शांताचा फोन आला, म्हण माझा नवरा ड्युटीवर गेलाय, तू आज घरी ये. आता जातोच, आलंय तिचं घर जवळ, आता जातो. पण आता आहे ना लय दिसच तिची न माई भेट गाठ नव्हतीच. आता बळच जर बाई अंगावर आली तर आपण शिंगावं घेऊ नाही का. मग तिनं बोलावलंय ना, तेवढं आज काम सगळे ओकेच करून येतो. जेवढ्या दिवसाचं राहिलं ना तेवढ्या दिवसाची कसरच काढून येतो. हा शांता दिसायला टाकाटक आहे आणि टाकाटकच होईल, सगळे कामच टाकाटक होईल पिण्या. चाल. आजच माझा झाला पगार, आजच माझा झाला पगार, घेईन रोख नको उदार. आग गोष्ट ही पटली झटकन उठली, अशी कथा म्या गाजवली. जवा राती मी शांताची आज घंटी मी वाजवली, जवा राती मी शांताची आज घंटी मी वाजवली.
बाई पिनूला तर अजून येईना पिनू. मला म्हणून मी लगेच येतो उड्या मारीत मारीत. काही दिसाना बाई. हा का मानावर आल्यावर येतो काय आता? हं? मरू दे, दार लावून घेते, आल्यावर आपाप दार वाजवील.
शांताच तर घर लावेल दिसतंय, मग मधी का नाही ना झोपेल, मधी झोपेल असेल बर का या दाळा. इकडं कोणी दिसत नाही ना बुवा. नाही नाही कोणी नाही बर का, तिकडं आहे तर ते लय लांब लोक आहे म्हणून. नाही इकडे नाही कोणी. चाल बरं दरवाजा वाजतो. शांता, अय शांता, शांता, काय ग?
किती वेळ एवढा उशीर राहतो कुठं?
अगं उशीर म्हणजे थोडा टाइमच.
ये ना ये ना पटक्यान इकडे ये बाबा. ते तिकडून ते लोक लय खराब आहे, त्यांचं नुसतं लक्ष राहते.
हा चल
थांब, दार दार लावून घेते.
बर, हा घे.
बाई अरे कधीची तुझी वाट पाहत होते.
अगं मला थोडे हे पोरं गावातले भेटले ना इकडं बांधावं, त्याच्यामुळे टाइमपास झाला.
हा हा, पण तुला काय सांगितलं मी?
हा
मानावर आला तर किती खडूस आहे माहिती आहे ना.
आता ड्युटीवर जायले ना.
आता जायला, आता काही संध्याकाळपर्यंत येतच नाही.
हा, मग काय तर होता आपण इचे ना दोघं.
हा हा.
काय एवढी घाबरती, लाजती का आला?
नाही.
मला उलटी ते पोरं म्हण कुठं चालला पिनू, म्हणलं मी ना चाललोय खाल्ल्या मळ्यात, अशी ठोकून दिली.
हा. हा ना. हा, नाही तर मन मी चालू ते शांती कर.
नाही नाही, असं तुझ्याबद्दल म्हणाल का?
एक तर काय तुला माहिती आहे ना, आपल्या दोघांचं एवढं प्रेम होतं.
हे प्रियम म्हणजे शांत आहे अरे मला आहे ना, मी तो फोटो पाहून झोपतोय.
रोज.
होय रोज. या बाय, एक आता कालचीच रात ऐक बर का, कालची रात आज झालं, फक्त मोबाईलमध्ये तुझा फोटो पाहिला, झोपच आहे ना, 12 वाजले, लगेच असा पप्पी घेतली आणि टपक्यान झोपलो.
हा. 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 हं. काय काय सांगत?
हो आई शपथ.
नाही पण तू खरंच एक वचनी बाबा. काय म्हणतो पिनू अजून?
काही नाही, एकदम मजेत आहे.
हं, हं.
आज तुझा फोन आला, मी लई आनंदात तुझ्या आलो.
हा ना.
हम्म.
अरे बाबा, मला मस्त वाटतं तुला रोज फोन करावा. आता कसं आहे, आपण एकाच गावामध्ये, मला रोज तुला भेटावं वाटते, पण काय करू?
पहिलं काय झालं माहिती आहे का, तुझ्या संग लग्न करायचं होतं मला.
हं. हा.
मी तुझ्या वडिलांच्या इतकं पाया पडलो, म्हणलं मामा मला तेवढी शांतता द्या.
हा. हा ना.
पण मामा काय म्हण, तू निसता शेतीवाला पडला, मला नोकरीवाल्याला द्यायची, ज्याला सरकारी नोकरी त्याला, बरोबर का नाही?
हं. हं.
मग आपल्याच गावात तो गंगाराम पाहिला, मग तो पोलीसमध्ये होता.
हा.
तो आणि त्याचं योग बियोग जुळले, लग्न झालं.
ते काय झालं माहिती आहे का पिनू, मा बापाला आहे ना पहिल्यापासून इच्छा होती का माई एकच वाणिकिनीची पोर आहे, देईल तर सरकारी सर्व्हिसवाल्यालाच देईल.
हम्म, हम्म.
कारण शेतकऱ्याचं कसं आहे, कधी पिकत कधी नाही पिकत.
न.
तर मग मा बापाने काय केलं, तू मग हाता पाया पडला, पण मा बापाने शेवटी तो पोलीस झाला मा नवरा, मग शेवटी त्याच्याशीच लग्न ठरवलं.
अगं शांता, तुझं आणि माझं किती प्रेम होतं.
हा.
हं?
हा ना. हं.
तू ती संगी, त्या वामनरावची संगी, हं?
हा.
तिच्या चिठ्ठी लिहून माक देत नव्हती का, ती पोर घेऊन यायची.
हा हा.
मग मी ती वाचून आहे ना शांता इतकं खुश व्हायचं, तुला काय सांगू. लाजू नको ना, लाजू नको.
बाबा.
हे आजच संधी आहे, तुझा नवरा गेलाय आता देव, टेन्शन काय घेते.
हा ते बरोबर आहे. ते काच येते आता, ते डायरेक्ट संध्याकाळी येईल. आणि वरून त्यांना काय म्हणले माहिती आहे का, जर तुम्हाला यायचं असलं तर मला आधी फोन करा, डायरेक्ट काय येऊ नका.
हम्म.
त्याच्यामुळे ते काय करील, ड्युटी सुटली का पहिला मला फोन करील.
हा हा,
त्याच्यामुळं आता टेन्शनच नाही, आपल्या दोघांचंच राज्य आहे आता.
राज्यच पाहिजे.
हं?
मलाही तेच वाटलं होतं बरं का.
हा ना.
मी जेव्हा तुझा फोन आला आणि विचार डोक्यात आला, म्हणलं पिण्या आज रान मोकळं आहे बरं का.
हा. हं. का रे पिनू, म्हणजे तू आज तयारीतच येईल वाटतं.
हं? हो, एकदम फुल तयारी.
तू तर लईच मूडमध्ये दिसते बाबा.
अहो मूड मध्ये म्हणजे माझा मूडच लई.
हा ना.
हो.
म्हणजे जेव्हा आपण शाळेत जायचो तेव्हा जसा मूड होता ना तेव्हा तसाच आज मूड आहे.
हा, तसाच मूड मध्ये आलो.
हाय ना. तेव्हा तर तू काय रे, आपण खेळायचो हं, तुम्हाला तर सोडीतच नसायचं तू आहे ना.
हं? नाही, ते आपलं पक्क प्रेमच पडून गेलं तवा पाहूनच.
हा, पण लग्न झालं त्याच्यानंतर तू बी म्हणजे तो मूडच गेला तसा.
आज मूड नाही, तो लग्न झालं ना अक्षरशः मला असं झालं, दुःख नाही, मग हा जीवच नको म्हणलं.
दुःख झालं होतं. हं. हा ना, बरं झालं जीवाचं काही केलं नाही तो.
हो, पण नाही केलं, पण तू मला काही काही गोष्टी सांगेल होत्या ना.
पण मी तुला किती दिलासा दिला होता का आपण एका गावात आहे, जरी लग्न झालं पण तुला मी कधी सोडणार नाही असं म्हणले होते का नाही?
हा. हो, या शब्दावर ना मी जीवाचं काहीच केलं नाही.
मग त्या शब्दावर तू जगलाय आतापर्यंत.
हो, त्याच्यावर आपली किती महिना 2 महिने फक्त या अंग ते अंग गाठ नाही.
हा, आणि आता काय तुला सांगते, आता मानावर आहे ना, दिवसाची त्याची ड्युटी चालू झाली ना, ते नाईटला म्हणजे ते जाते कधी कधी असे फोन आले का पोलिसांचे, मग जावं लागत आहे, पण दिवसभर राहतच नाही ना, मग काय आपलंच राजे आहे आता.
हम्म. एक काम कर ना, या बाय, दिवसा असं लपून छपूनच काही करायचं ना, तुला काय वाटतं?
हा. हा.
ऐक ना, दिवसा लपून छपून करायपेक्षा आपण काय करू माहितीये का, तुझा नवरा नाईटला गेला का तेव्हा मला बोलीच आहे.
हं, हं, हं. हा रे, ते तुम्हाला डोक्यातच नव्हतं.
अरे काय सांगू शान.
पण तुला सांगू का, नाईटला काय आता ते कधी काय काय वेळेस या असं गणपती बसले काय असं ड्युटी असल्या ना, मग नाईटला राहते, मग इतर वेळेस आहे ना मग ते राहणार आहे घरामध्ये.
हं? आपण मग तू तेवढे करून एखाद दिवशी जर
बरं तुला माहिती आहे ना ते किती खवट एवढं एवढंसच आहे, पण बाबा असं धारेवर धरतं मला रात्रंदिवस.
रातचं का म्हणतो माहितीये का, हे बाय आत्ता दिवसा आलो, हं?
हम्म, हम्म, हम्म.
सारे लोक इकडं तुमच्या मळ्यात लोक पांगेले म्हणून काही नाही, आणि तरी एखादा माझ्या मांगत जर असला आणि त्यांना जर असा अपघ पाहिला का पिण्या कुठं शांताच्याच घरी गेला, आणि जर लोकांना माहीत झालं
हा. हा बरोबर. हा. आणि मानावऱ्याला सांगितलं.
आणि उद्या तो मांग परपंच आहे, तो परपंच उद्ध्वस्त होईल ना.
हा ना. हा नाही, तशी तुला लय काळजी आहे बाबा.
अगं लय काळजी, तो काळजी पाहिजे, मी लग्न नाही केलं शांता.
फार बारीक झाला झुरून झुरून.
अहो ते तर जाऊ दे, मला नाही काही होणार, मी धुतला तांदूळ आहे, खरंय का नाही?
हा, पण माई वाट लागल बरोबर.
तोही वाट लागल मग असं होत.
नाही नाही, तुला काय करायचंय कुच्च्या काडीला माहीत होणार नाही, बरोबर आपण भेटत जाऊ.
अगं शांता, आता बोलण्यात वेळ घालून राहिली का तू?
हं.
हं?
नाही ना बाबा, आता तूच एवढा बडबड करू राहिलाय.
अगं शांता,
हं,
तुझे आई वडील घरी नसले हो, मी माझे आई वडील सोडून तुझ्या घरी यायचो का ग?
हं. हं, मग यायचं ना मला भेटायला.
हम्म.
हं? आणि मी नव्हते येत का?
तू यायची ना.
हं? मा म्हाताऱ्याने एकदा मला किती मारलं होतं. हं?
हम्म.
तरी मी चोरून आलेच होते ना तुझ्या घरामागं नाही का, ती तुझी जनावरांची पडी, त्या पडीत आपण भेटलो आणि खरे तेवढ्या तो म्हातारा आला ना, आपण कसं पळालो.
पडी हा. आयला लय कातून बरं ना, ते तिथं कूड करेल होता, त्या कुडाच्या तिकडून पळूनच गेलो आपण.
हा आहे ना. हा. हा ना बाबा.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो, आता आहे ना मी लई मोडात आलोय.
हा. हा ना.
हा, मला एक पप्पी तरी दे ग.
एक तर ना मला लई लाज वाटू राहिली बाबा, एवढ्या दिवसांनी आलाय तू.
ते काय लाजती, काय लाजती या बाय, लाजली कृष्णाला राधा लाजली. अगं लई दिवस झाले आता ग, खरंच.
ये बा. हं. हा ना.
बरं मग काय करायचं आता?
अरे काय करायचं म्हणजे जे करायचंय त्याच्यासाठी मी तर आलोच आहे ना.
हा तू आला बाबा धावपळ करीत.
मग ते मग बर का शांता, लय दिवसाचं चालू होतं मा शांताला भेटायचं भेटायचं, पण तो फोन यावा इतका आनंद झाला तेवढ्या तो येऊनच गेलो मी बाय बरं.
हं, हं, हं. हा
आता तू एक काम कर, आता माझा मूड आहे ना खलास नको घालू, या काड्या बिड्या लावेल आहे का पाय.
हा मग लईच मोड आलाय तुला.
आयला आत्ता खरा मोसम आला आनंदात, म्हणजे पहिली मला.
तू पण तू लईच आनंदात आहे बाबा आज काही म्हण. ऐ पिनू, मी ना एकदा कडी लावेले का नाही चेक करते बाबा, कारण कसं आहे लोकांचा काही भरोसा नाही, कुणी अपघात घुसल मधी.
कर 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 चेक कर
लावेले लावेले.
लावेल बस. बरं आता काय झालं माहितीये का, आता आहे ना तुला सांगतो एकदम मूड मध्ये तूही गंमत आहे का नाही?
हं, हं. आणि मला लय आनंद झाला तो आला तर.
अगं मला तर तुझा फोन आले आले तर नुसता मोगरा फुलला मोगरा.
आज उशीर झाला म्हणून पटपट निघालो आणि तिच्या आईला बंदूकच राहिली माझी. बंदूक पहिली घेतली पाहिजे. हा काय बाबा माझा दिवस आहे, कसला कुणाचं तोंड बघितलंय काय माहिती, मी आज सगळंच विसरतोय.
मी काय म्हणतो, काही नको आता आहे ना, फक्त एक पप्पी तरी दे. देते काय? दे ना पण, हे हे घे ना एक पप्पी दे ना पण.
बाबा मला लाज वाटत ती. हे कोण आहे बाबा हे आता काय करू?
हे कोण कोणी हे आता मी कोणी का लपवय
हा हे पिण्या आता तू काय करतो बाबा? याच्या खाली जाय, याच्या खाली जाय ना.
याच्या खाली?
हा जाय, घुस लवकर घुस.
थांब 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 थांब,
हे पिण्या, हे बाबा जाय ना, जाय ना मध्ये घुस ना, घुस लवकर.
हा गेलो गेलो.
आता काय करू
शांता, अय शांता,
बाबू?
शांता
या आले का काय? हे कसे काय आले?
काय करते रे शांता?
हे तर संध्याकाळी येणार होते, आता काय?
ए शांता,
आ आल्या.
काय काय एवढा वेळ लागतो का दरवाजा उघडायला?
हा त्या झोपले होते हो, या अशी झोप लागून गेली मला कबास रे वास ना.
हा झोपले होते का?
हा ना. हा अहो एवढी गाढ झोप लागली ना, एक तर बाहेर असा पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळं ब्लँकेट घेतलं घेतलं झोपून.
चांगली झोप लागली तुला. हा बरं झालं तुझी झोप झाली.
हा तुम्ही काय कसे काय म्हणजे संध्याकाळी येणार होते ना?
हा संध्याकाळी येणार होतो पण माझी बंदूक राहिली इथं.
हा का?
हा
थांबा थांबा, तुमची बंदूक मी पाहिली होती, इकडं कुठंतरी होती वाटतं.
कुठे आहे
तुमची बंदूक ना आव मी हा इकडंच कुठं तरी.
कुठे आहे काय दिसत ना मला. तुला एक आहे ना, तुला किती वेळा सांगितलं नीट ठेवत जा.
हा
हाय कपाट बिपाट इकडे ठेवले का फ्रीजकडे?
हा हा ते ना होती हो. थांबा थांबा, होती पण काय? हा तिकडं ना थांबा. अहो तुम्ही कायला त्रास करू राहिले स्वतःला, गपचीप बसा ना एक ठिकाणी, मी देते ना सापडून.
मला एकतर उशीर झालाय.
हा तुम्ही परत जाणार आहे का?
हा, मग जायचंय लगेच मला.
हा हा जा जा जा.
इकडे ठेवलेस का बंदूक?
ते हा ते ना बरं मी काय म्हणते तुम्हाला आहे ना तुमच्या तुमच्या वस्तू सांभाळून ठेवता नाही येत का हो? हा हा
काय बाबा, एक तर तुला हे ठेवायला दिले की तू नीट ठेवत नाही.
तुम्ही मावस ताण तोडीत राहते आले का ते?
काय
हा तेच ना बंदूकच सापडी ते मी इकडं.
तुझा अंग थरथर कापायला लागले.
हा कुठं कुठं काय ते झोपातून उठले ना.
हा कुठं काय म्हणजे? होय का लपवते काय माझ्यापासून?
हा ते नाही हो, तुमच्यापासून कधी काय लपवते का मी?
खरं बोलते का?
मग मग काय मी?
सर्व सर्व बाजूला इकडे हो ना, मला बघू दे बंदूक बिंदूक कुठं आहे का.
हा कुठं? अहो इकडे आता इकडे कायला बंदूक ठेवील मी? काय तुमचं तर येड्यासारखं.
खाट खाली.
हा खाटा खाली नाही आहे बंदूक. हो अहो
तू इकडे.
आम्ही काय म्हणते, हा कुठं कुठं कोणी ते ब्लँकेट टाकले खाली, ब्लँकेट पडला.
हे कोण आहे? हे पाय कोणाचं आहे तिथं? ब्लँकेट टाकलंय का?
हा आव थांबा थांबा थांबा, सापडून देते मी बंदूक, सापडते मी.
मग थांब जरा, ब्लँकेटच्या खाली आहे का बघू दे मला. हा सापडली का?
नाही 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 आहे नाही आहे नाही आहे.
नाही आहे का? तू सर बरं, तू सर बाजूला.
हा आव तिथं नाही आहे, मी पाहिली ना. आम्ही काय म्हणते नाही आहे तिथं बंदूक.
तू बंदूक नाही म्हणते, हे कोण आहे इथं? या हरामखोर कोण आहे इथं?
हा
कोण आहे? ये बाहेर, बाहेर. कोण आहे? ह्यो कोण आहे?
हो अहो ऐका,
कोण आहे? उठ रे, उठ, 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 उठ रे.
अहो त्याला काल
हायला, हा तर तो बिक्याचा पिन आहे ना.
हा हा ते पिनू नाही का?
इथं कशाला आला तर?
बर का, तुमच्या का चालतो हा ना कंप्लीट द्यायला.
माझ्याकडे कशाला आला तर? कंप्लेंट द्यायला? अरे घरात कंप्लेंट देतात का पोलीस स्टेशनला? होय
अहो काय झालं, तो कंप्लेंट द्यायला तुमच्याकडे आला होता, पण तो मला म्हणा कुठे आहे म्हणा गा.
तू तर बाजूला बस, बाजूला बस. तू कंप्लेंट द्यायला आला होता ना?
हा का ऐकत खरी गंगाराम, ऐक ना.
ऐक नाही, तू कंप्लेंट द्यायला आला होता ना?
हा मग मग
पोलीस स्टेशन सोडलं, खाट्याच्या खाली काय काय होतं रे?
नाही नाही तसं नाही, ऐक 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 अरे
खाट्याच्या खाली काय होतं? ऐक नाही, काय होतं सांग.
अहो ऐका ना,
काय
ऐक ना.
अहो नको लोकांचं लेकरू मरल बिरल, काला उगाच मारिते त्याला.
लोकांचं लेकर?
आय ऐकू
हा लोकांच्या लेकराची बरी काय यायला लागली तुला आता?
बर ते मला वाटतं तू घरी का काय म्हणून आलो.
पिनू आय कोणावर कंप्लेंट द्यायची रे?
होय
ती कंप्लीट आहे ना,
हो घ्या बरं याची लिहून कंप्लेंट
नाही, हा सांग सांग, पुन्हा कंप्लेंट द्यायची रे, सांग.
ते.
ती गावातली स्वामी आहे ना गावातला, हा तो जग्यान स्वाम्या लय वाढवा झाली.
बर हा तुला
हा ती मला दमदाटी करते.
हा हा मला ते सांगत होते का त्यांचे ना भांडणं झाले, त्यांच्यावर कंप्लेंट द्यायची त्याला.
दरवाजा लागून सांगत होता का तुला?
हा कुठं? नाही नाही ते
होय, किती दरवाजा वाजवला मी, किती आवाज दिले?
हा हा
हा खरं बोल रे, खरं बोल बरं का, नाही तर ना हिथंच गोळ्या घालीन मारून टाकीन.
नाही नाही आम्ही काहीच केलं नाही का आम्ही.
खरं बोल तू, असं बोलायचं नाही, खरं बोल, बोल बोल.
बोलू का खरं?
हा बोल. हा
तिचं मा प्रेम आहे ना शाळेमधूनच पाहून होत, दहावी पासून.
होय, दहावीपासून प्रेम होत होय?
अहो, नाही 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 नाही, काय सांगू राहिला तू?
होत होत आता त्यांना खरंच सांगून दे.
खरं नाही ना बोलला, लक्षात ठेव. उठ उठ उठ, इथं बस, बस इथं, बस इथं, सर तिकडं. खरं बोल रे आता तू, पटपट खरं बोला. खरं बोलला नाही ना लक्षात ठेव.
हा अरे गंगाराम सांगतो ना यार, एकाच गावचे आपण.
हा मग बोल पाठदेशील.
हे बाय, तिचं माझं आहे ना दहावीपासून प्रेम होत, आम्ही एकाच वर्गात होतो.
हा होय, एकाच वर्गात काय?
हा, मग आमचं प्रेम जुळलं.
बर, जुळलं.
हा ना
आणि घरापर्यंत माझ्या.
गंगाराम भाऊ ऐका ना, आमचं दहावीपासून प्रेम होतं. मग तिच्याशी मला लग्न करायचं होतं, पण तिचे आई बाप म्हण, स्वतः तिचे वडीलच बोलले, ते म्हण मला आहे ना सरकारी नोकरीवाला पोरगा पाहायचा आहे.
मग लग्न का नाही केलं? हा काय बोलले? बर,
मग म्हणलं बा मी तर शेतकरी आहे बा. मग तुला त्यांनी पाहिलं आणि तुला शांता दिली बा.
होय, बर बर, तू काळजी करू नको, तुझ्याकडे मी बराबर बघतो बघ. तो आहे ना आता घरी निघ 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 लवकर. परत दरवाजात दिसला ना लक्षात ठेव मग. हे तिकडे माझ्याकडे बघ. काय तुझं दहावीपासून प्रेम होतं ना?
नाही, माझं नव्हतं ते, त्याचंच माझ्या होतं.
खरं बोला. आणि तुमचं प्रेम होतं तर मला का नाही सांगितलं?
अहो, मी कधीच प्रेम नाही केलं त्याच्यावर, तोच माझ्यावर प्रेम करायचा.
शांत बरं का, चांगलं सांगतोय चांगलंच बोल तू, नाही तर तुझं आज काय खरं नाही लक्षात ठेव. कधीपासून प्रेम आहे तुझं आणि खरं आहे नाही?
अहो काय सांगू आता तुम्हाला, माझ्या वडिलांनी त्याला दिलं नाही, नाही तर आम्ही दोघं लग्न करणार होतो आणि
हा काय काय पुढं बोलता येतं ना पटपट बोल ना.
तुमच्या संगच लग्न लावून दिलं बळजबरी मा वडिलांनी.
मग बळजुबरी माझ्यावर लग्न करायचं नव्हतं, मला सांगायचं होतं की माझं प्रेम आहे, माझं एका पोरावर प्रेम आहे, मी त्याच्यावर लग्न करणार आहे.
माझे वडील म्हणत तुला ह्याच पोराबर बरोबर लग्न करावं लागेल, नाही तर तुला आम्ही मारून टाकू जिवंत.
होय, म्हणून माझं आयुष्याचं वाटुळं केलं का? हा, माझं आयुष्याचं वाटुळं केलंस का तू?
बरं जाऊ द्या ना, आता चुकले ना, पण आता आहे ना आजपासून त्याचा माझा संबंध संपला. मी त्याला आता कधीच बोलणार नाही त्याच्याशी, बस.
तो घरी कसं काय आला मला सांग, कसं काय आला घरी?
हां,
म्हणजे मी ड्युटीवर गेलो की तुझं हे उद्योग चालतात नाही का? हा, खरं बोल.
अहो नाही, आजच आला तो.
आज आला?
हा.
हायला, मी पण आहे ना विचार केला नाही, तुझ्या हातात सारखा मोबाईल का राहतो? धड त्या टीव्हीकडे लक्ष नाही पण मोबाईल सारखा हातात. हा हय, बोलता येतं ना माझ्यावर? बघ, एकतर मी कायद्याचा रक्षक आहे, मला भक्षक व्हायला नको लावू, नाहीतर मी आहे ना काय करेल ते भरोसा नाही माझा. तुझा प्रेमच आहे ना त्याच्यावर? आहे ना प्रेम?
नाही, आता आता आपलं लग्न झालं.
ते आता गेलं खड्ड्यात. मला सांग फक्त, तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर? हा हाय, अशी पिशवी भरायची नाही?
नाही.
काय नाही?
म्हणजे होतं पण आता नाही.
आता नाही ना, पण आतापर्यंत होतं ना.
आता मी काय म्हणते, तुम्ही खाली बसा. आता आपलं लग्न झालंय ना, मग आता आला असेल तो तर जाऊ द्या, त्याचा विषय सोडून द्या आता.
हा बर.
आता आजपासून त्याला सांगल, बाबा माझा विषय सोडून दे, ते पहिलं जाय झालं असेल जुनं ते विसरून जाय, आता माझं लग्न झालंय, माझा सुखी संसार आहे, आता काही तू येऊ नको.
आणि आता मला सुद्धा आहे ना तू बायको म्हणून नकोच.
काय?
हो.
अहो, असं नका करू.
असं नका करू.
अहो, माझ्या बापाला कळालं तर तो मायला तुकडे तुकडे करील माझे तो.
अगं जर माझी ही नालायकी गावात कळाली, डिपार्टमेंटला कळाली तर माझी इज्जत राहील का? त्याच्यापेक्षा आहे ना तू पिशवी भर, तुझ्या बापाच्या घरी नेऊन सोडून देतो आणि तुला आहे ना 2 दिवसात घटस्फोट देतो.
हो नका, तुमच्या पाया पडू,
पाया नको पडू, काय नको, हो तिकडे.
तुमचे पायदरी ते वाटलं तर.
पाय सोड माझा.
अहो नका,
शांती, माझा पाय सोड, सोड. कशाला पाय धरते तू माझा?
पदर पसरी ती तुमच्या पुढं.
नाही, पदर बिदर पसरायचा नाही, पाय धरायचा नाही. पाय धरायला मी काही देव माणूस नाही, समजलंस का? हा, रडू नको, आवाज बंद कर. आवाज आवाज बंद आहे बघ, आवाज बंद. तिकडे बघ, आपल्या बापाकडे जायचं, तिकडे काळं करायचं तोंड. हा, समजलं ना?
अहो नका ना, असं एवढ्या वेळेस माफ करा ना मला.
तू अशा ऐकणार नाही. उठ उठ, तुला तर मी घरात ठेवणार नाही.
अहो अहो असं नका करू, माझं लय प्रेम आहे तुमच्यावर.
उठ उठ लवकर. प्रेम संपलं. हे बघ, मला माझ्या वर्दीला डाग लावायचा नाही आणि तू गेलेली बरी आहेस मला, समजलं? बघ, तू आहे ना माझ्याशी गद्दारी केलीस, केलीस ना? मी तुला आजपासून मेलो म्हणून समज, तू मला मेलीस.
असं नका करू,
नाही नाही, तू माझा हात धरायचा नाही, पाय धरायचा नाही, तो अधिकार तू गमावलायस आता. उठ लवकर आणि निघायचं बघ.
ऐका ना थोडस.
मला ऐकायचंच नाही. हे बघ, तू इथं थांबू नको, उठ निघ.
अहो अहो असं नका ना करू. हा, एवढ्या एवढ्या वेळेस, एवढ्याच वेळेस माफ करा ना.
हे पहिले समजायला पाहिजे होतं तुला शांती. नाही नाही नाही, मी ना माणसाला एकदा चूक सुधारायला चान्स देतो, पण तू आहे ना लय आत्ती केलेलं, त्याच्यामुळे ना तुला घरात ठेवून फायदाच नाही. चल चल बाहेर,
अहो ऐका ना, एवढ्या वेळेस माफ करा ना.
तू बाहेर चल बरं का. माफ नाही करणार आणि काय नाही, तू मला नकोच आहे, मी तुला चांगलं सांगतोय.
अहो असं नका करू, एवढ्या ऐकू.
तू बाहेर चल, चल बाहेर, बाहेर चल, चल बाहेर, चल बाहेर.